राम सिया राम सिया राम सिया राम सिया राम जय जय राम.
राम सिया राम सिया राम सिया राम राम जय जय राम.
राम सिया राम सिया राम सिया राम सिया राम जय जय राम.
राम सिया राम सिया राम सिया राम सिया राम जय जय राम.
राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम
सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम.
राम कथा शशि किरण समाना, संत चतुर कहे जय जाना.
सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम.
राम सिया राम सिया राम सिया राम सिया राम जय जय राम.
राम सिया राम सिया राम सिया राम सिया राम जय जय राम.
ओ राम सिया राम सिया राम सिया राम सिया राम जय जय राम.
राम सिया राम सिया राम
टाळी टाळी. राम सिया राम सिया राम सिया राम सिया राम जय जय राम.
राम सिया राम सिया राम सिया राम सिया राम जय जय राम.
राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम.
राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम.
मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी. राम राम. जन्म जन्म मुनी जतन कराई, अंत राम कही आवत नाही.
सगळेजण लग्नाला गेलते ना? जेवण झाले ना? आजच नामस्मरण करून घ्यायचं, उद्या नामस्मरण करायला तुम्हाला सांगणार इथं कोणी राहणार नाही. हे नामस्मरण करत करत आपल्या वाचेला सवय लागली पाहिजे. संजू भाऊ, 4 वाजले शेतात गेलं, गाईला चारा टाकला की आपल्या कानामध्ये स्वर गुंजला पाहिजे. ओ आ वा, ही कानाला सवय लागली पाहिजे ऐकायची. राम नवमी निमित्तानं या कार्यक्रमाचं आयोजन झालं आणि उद्या काला आहे.